आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की अंबड शहरामध्ये 29 तारखेला मी रमाई नाट्यप्रयोग आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात आम्ही आता सगळ्यांना भेटत आहोत, रमाई नाटकाबद्दल चर्चासुद्धा करत आहोत. तर आज आम्ही डॉ.अभय जाधव सर यांना भेटायला आलेलो आहोत आणि सेवा हॉस्पिटल सरांचं इथं खूप मोठं असं हॉस्पिटल आहे अंबड शहरामध्ये आणि सरांचं चळवळीमध्ये फार मोठं योगदान आहे. आणि मला अंबड शहरातील जे आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आहेत त्यांनी योग्य ठिकाणी आणून पोहोचवलेलं आहे आणि या कामाला तर सरांनी आम्हाला सपोर्ट करतच आहेत, पण भविष्यात सुद्धा आम्ही एकत्र मिळून बरेच प्रोजेक्ट करणार आहोत. सो सर, तुम्ही या नाटकासाठी आवर्जून उपस्थित राहा अशी मी तुम्हाला विनंती करेल. आणि सरांनी सुद्धा VIP tickets घेतलेले आहेत, तर तुमची कौतुकाची थाप मला ऊर्जा देत राहील सर. जसं आज सोबत आहात तसंच हा प्रोजेक्ट पूर्ण होईपर्यंत सोबत राहा अशी विनंती तुम्हाला मी करेल. आणि अंबड शहरातील जे चळवळीत काम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांचे मनापासून आभार मानते की ते त्यांच्या आयुष्यातला अमूल्य वेळ या मी रमाई नाटकासाठी देत आहेत. तर मी नेहमी एक वाक्य बोलत असते की मी जी ही चळवळ सुरू केली आहे तर माझ्या डोक्यावर ना कोणाचा हात नाही असं नेहमी वाक्य असतं. तर त्यातल्या माझ्या दोन लाईनी आहेत त्या मी तुमच्या सगळ्यांना बोलून दाखवणार आहे की माझ्या डोक्यावर ना कुठल्या आमदाराचा हात आहे ना कुठल्या खासदाराचा हात आहे, माझ्या डोक्यावर ना कुठल्या आमदाराचा हात आहे ना कुठल्या खासदाराचा हात आहे, पण ज्याचा हात आहे तो सगळ्यांचा बाप आहे आणि त्या बापाच्या विचारांनी झपाटलेली ही माणसं माझ्यासोबत आहेत, म्हणून माझ्या प्रत्येक कलाकृतीला यश येत असतं. So thank you so much sir, तुम्ही तिकीट घेतलेत, खूप छान वाटलं. So thank you आणि नाटकाला आवर्जून उपस्थित राहा.
नक्कीच येणार. धन्यवाद.